न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा वायुसेना कामगार कॅम्प येथील हँड ग्रेनेड सुरक्षितरित्या निरस्त डिफ्यूज केले बाबत विमानतळ पोलीस ठाणे बिडियास पुणे शहर पोलिसांची कामगिरी आज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी साडेबारा वाजता वायुसेना सिक्युरिटी ऑफिसर लोकेंदर सिंग यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार लेबर कॅम्प पटांगणात एक हँड ग्रेनेड जुना गंजलेला स्थितीत मिळून आला आहे त्यानुसार तात्काळ विमानतळ पोलीस ठाण्यात पथक बीडीएस पथक तसेच वायुसेना पोलीस यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन सदरचा हँड ग्रेनेड सुरक्षितरित्या तपासणी करून सदरचा परिसर रिकामा करून हँड ग्रेनेड सुरक्षित ठिकाणी ठेवून त्यास स्फोटक लावून त्यास निरस्त करण्यात आला आहे सदरची कार्यवाही माननीय श्री हिम्मत जाधव पोलीस उपायुक्त परिमंडळ शाळ पांजली सोनवणे मॅडम सहाय्यक पोलीस आयुक्त एरवडा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आशा लता खापरे पोलीस निरीक्षक गुणे विमानतळ पोलीस ठाणे व पोलीस उपनिरीक्षक राठोड पोलीस निरीक्षक एळे बिड्यास पथक पुणे वायुसेना पोलीस यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे न्यूज महाराष्ट्र के9 प्रतिनिधी आकाश ताटे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र के9 चॅनलला युट्युबर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा